नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पायी दिंडीत चालणाऱ्या वारकऱ्यांना मिळाला आरोग्य सेवेचा लाभ. कुमारी अन्वी मिलिंद चौधरी कुडूस हिच्या सहाव्या प्रकट दिनानिमित्त युवा समाजसेवक कुमार दिवेश पष्टे आणि शिवसंविधान व्याख्याते डॉक्टर दीपेश पष्टे यांच्या संकल्पनेतून त्र्यंबकेश्वर येथे जाणाऱ्या पायी दिंडी सोहळ्यातील वारकऱ्यांनी आपले मानवाधिकार फाउंडेशन आणि श्री वरदान हॉस्पिटल तसेच सोशल मिशन सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने व श्री मिलिंद यशवंत चौधरी व सौ माही मिलिंद चौधरी कुडूस पायी दिंडी सोहळा मेट यांच्या सहकार्याने शुक्रवार दिनांक 2 फेब्रुवारी 2024 रोजी सकाळी ठीक 10 ते दुपारी 4 वाजेपर्यंत विशेष आरोग्य शिबिराचे आयोजन शेलेमपाडा सूर्यमाळ या ठिकाणी करण्यात आले होते. पायी दिंडी सोहळ्यात सहभागी झालेल्या असंख्य वारकरी भक्तांनी या आरोग्य शिबिराचा लाभ घेतला. यावेळी कृषी उद्योजक किरण पाटील, ॲडव्होकेट राहुल ठाकरे, आपले मानवाधिकार फाउंडेशनचे डॉक्टर दीपेश पष्टे, दिवेश पष्टे, डॉक्टर गणेश उमरटकर, सदस्य किरण दुपारे, सचिन पाटील, कल्पेश पाटील, डॉक्टर अमित शर्मा, कोंडू पष्टे, तसेच नर्स आसिमा शेख, उषा टोकले, कीर्ती मॅथ्यू, तर रोटरी क्लब ऑफ इंडिया फाउंडेशनचे VD Patil, doctor Sagar Konde, सामाजिक कार्यकर्ते मिलिंद चौधरी व दिंडी मालक माही चौधरी इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. इंडिया न्यूज 28साठी सचिन पाटील यांची रिपोर्ट.
मानवाधिकार यांच्यामार्फत आज आपण सेलमपाडा या ठिकाणी आरोग्य शिबिर व सामाजिक उपक्रम यांच्या माध्यमातून हा उपक्रम दरवर्षी राबवतोय. त्या संदर्भात आपण विविध आरोग्य सेवेचे शिबिर इथे आयोजित केले आहे. ज्यांनी ज्यांनी इथे विशेष सहकार्य केलेले, त्या संदर्भात आपण आपल्या संस्थेमार्फत त्यांना प्रशस्तीपत्रक देऊन सन्मानित करण्यात येत आहे.